तर नमस्कार, आपण आलेलो आहे तिथं मानखेड येथील एका प्रसिद्ध केशर आंब्याच्या बागेमध्ये. तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ हे बागेची माहिती आणि बागेबद्दलचं नियोजन, ते जे की शेतकऱ्याला उपयोगी पडेल असं ते सांगतील. तर आपलं नाव?
माझं नाव सतीश विश्वनाथ कांबळे, राहणार मानखेड, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हा, चालतंय. ही बाग किती वर्षापासूनची आहे?
तिला 10-15 वर्ष झालं.
हा, तर ह्या बागेमध्ये तुम्ही फवारणी कोणती, पाणी नियोजन कसं कसं करता हे तुम्ही जरा व्यवस्थित सांगा.
ठिबक आतरलेला आहे पूर्ण.
हा.
ठिबक आतरल्यानंतर ठिबकनंच पाणी पूर्ण चालू आहे.
हा.
त्याची फवारणी फक्त आम्ही गाईचं गोमूत्र, शेण याच्या व्यतिरिक्त आम्ही कोणतंच ही फवारणी करीत नाही.
हा. हा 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 तर त्या बागेला दरवर्षी अंदाजे उत्पन्न किती निघतंय?
अंदाजे 4 ते 5 टेम्पो माल निघत आहे.
हा, म्हणजे टन किती? हा, तर चालतंय. तर ह्या बागेमध्ये एकूण झाडाची संख्या किती आहे?
500 झाड आहे.
हा.
500 पूर्ण झाड 500 आहे.
हा, 500 झाड आहे. त्याच्या झाडामधील अंतर किती आहे?
अंतर 10 फुटाचं आहे.
हा हा हा
फुटा 20 फुटाचा आहे.
हा हा हा
हे आपला ट्रक जाण्यासाठी, आपलं माल आणण्यासाठी हे एवढी जागा सोडून दिलेली आहे रिकामी.
हा हा हा
हा.
तर ह्याला लाईट गेल्यानंतर पाण्याची सोय कशी करता तुम्ही?
आमच्यापाशी 3 मोटर आहेत हा.
हा.
3 मोटराचे इथं साठवण विहीर आहे.
हा.
त्या विहिरीचं पाणी ठिबकनं चालू राहते.
हा हा हा. ते विहीर आम्हाला तुम्ही दाखवू शकता का?
हो, पूर्ण दाखवू शकतो ना.
हा, चला. ते झाडामध्ये खात कोणत्या प्रकारचा तुम्ही टाकतो? हा, हा जो खात दिसतो, हा, शेणखताचं प्रमाण जास्त दिसतंय.
हा, हे पहा नाही खात. हा.
गोमूत्र, शेणखत वगैरे याच्यामध्ये.
हा, दुसरं कोणतंच खत नाही.
हा हा हा
आता हे काळी मातीचे ढिगं टाकलेले इथं.
हा हा हा
आता हे पांगवण्यासाठी राहिलेले इथं.
हा हा म्हणजे
हे पांगून आम्ही झाडाच्या बुडाला टाकू शकतो.
खडकाळ रानावर ही बाग तुम्ही खुलेली आहे.
हा.
हा.
नारळाच्या इथं, चिकूच्या इथं, नंतर ह्याच्या इथं पेरू आहे इथं.
हा. हा. हा.
हा.
चालतंय चालतंय. हे साईडला कंपाऊंड जाळी जी तुम्ही केलेली आहे, ते त्याचा उद्देश काय?
हा, बाहेरले जनावर येऊ नये, डुकरं येऊ नये, म्हणजे आपल्याला कोणताही त्रास नको.
हा हा हो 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 हो.
हा, त्याच्यामुळे ही जाळी लावलेली.
म्हणजे रानडुकरापासून होणारा त्रास रोखण्यासाठी तुम्ही जाळी लावली आहे.
हा हा.
जाळीच्या बाजूला नारळाची झाडं दिसत आहेत.
हो,
ते नारळाची झाडं किती वर्षापासून ते लावलेली आहेत?
यंदाच लावलेले ते, ह्याच वर्षी लावलेले झाड.
हा हा हा. तरी चांगली वाढ झालेली आहे झाडाची.
हो.
तरी आपण ह्यांच्या विहिरीकडे जाऊ. विहिरीचं नियोजन कसं आहे की वीज नसतानाही पाणी झाडापर्यंत ड्रीपच्या माध्यमातून कसं पोहोचतं, हे एक शेतकऱ्यासाठी आदर्श ठरणार आहे. हे विहीर अंदाजे कधी बांधलेली आहे?
तिला 5, 7, 8 वर्ष झालं.
हे किती बाय किती, किती खोली आहे, ह्याची माहिती?
50 फूट विहीर खोल आहे. रुंद रुंद 30-40 असेल. 40 फूट अशी रुंद.
तर असं 40 बाय 40चा घेर आहे. तर हे पाहू शकता, हे पेरूचे झाड, सीताफळ, नारळ.
आत्ता सीताफळाला पाडं लागलेले आहेत. कालच खाली आम्ही.
हा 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 हा
प्रत्येक आमच्या पशी सीताफळ सुद्धा आहे.
हा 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 तर चला, आपण विहिरीवर जाणार आहोत आणि विहिरीचं पूर्ण निरीक्षण करणार आहोत की जेणेकरून शेतकऱ्याच्या हितासाठी असेल आणि ते उपयोगी पडेल, की जे केशर आंबा लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही बाग एक आदर्श प्रेरणादायी.
हो.
त्या विहिरीला पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, ते जमिनीच्या वर अंदाजे 20 फुटापेक्षा जास्त ह्या विहिरीची उंची आहे. आणि तुम्ही पाहू शकता, या विहिरीचं वैशिष्ट्य पहा. या विहिरीमध्ये जाण्यासाठी पायऱ्या करण्यात आलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये आतला सुद्धा जायला वाट आहे.
त्याच्यामध्ये हा, त्याच्यामध्ये पहा, आतमध्ये जायला सुद्धा वाटा दिसतात.
आतला.
हे अंदाजे 50 फूट विहीर खोल आहे आणि जमिनीच्या वर 20 फूट बांधण्यात आलेली आहे की जेणेकरून त्या विहिरीचं पाणी वीज नसताना, पूर्वीच्या काळी सौर पंप वगैरे नव्हते. आता ते शेतकरी सांगतायत की 15 वर्षापूर्वीची बाग आहे, तर त्यावेळेस सौर ऊर्जेचे प्लेट वगैरे काही नव्हते, त्यावेळेस ही बांधण्यात आली आहे. हे जे आंब्याचे झाडाच्या बाजूला एका बाजूला जे कोण
चिंचाची बाग आहे.
हे चिंच लागवड करण्यात आली आहे. कारण चिंच लागवड करण्याचा एक उद्देश असा असतो की अवकाळी पावसामध्ये मरग नक्षत्रामध्ये जो आंबा झाडाला लागलेला असतो, त्या वादळी वाऱ्यामध्ये वारं हे चिंचेला अडलं जातं आणि फळ गळण्यापासून, तुटण्यापासून फळा त्याचा आंब्याला आधार मिळतो. त्याच्यामुळं हे पीक, आंब्याचं फळ हे चांगलं झाडाला धरून असतं. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, पूर्ण आंब्याची उंची जवळपास मध्ये मध्ये 25 फुटापर्यंत ते 30 फुटापर्यंत, कोणती कोणती 40 फुटापर्यंत ही झाडं गेलेली आपल्याला पाहायला मिळतात. तिकडच्या बाजूला त्यांचं एक फार्म हाऊस बांधलेलं आहे, ते आपण दुरून दिसत असेल तुम्हाला. ह्या चढावर विहीर बांधण्यात आलेली आहे आणि इकडं तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण डोंगराळ भाग आहे. तर डोंगराळ भागामध्ये त्यांनी हा केशर आंब्याची बाग फुलवली आहे. तुम्ही साईडला पाहू शकता की जमिनीचा काय प्रकार आहे आणि कोणत्या प्रकारामध्ये त्यांनी केशर आंबा लागवड केली आणि केशर आंब्याची बाग. हे बाजूला तुम्हाला पूर्ण हे माळरान दिसेल, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे शेतकऱ्यांना नियोजन करणं आवश्यक आहे. हे एक उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे. वाऱ्यामुळं आवाज जर थोडा अडकत असेल तर त्याबद्दल माफी असावी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. नमस्कार, आपला माधव मुरकुटे.